आज महाराष्ट्रामध्ये एवढी काही वाईट परिस्थिती आहे, बिकट परिस्थिती आहे. शेतकऱ्याच्या शेतात कमरे एवढं पाणी आहे, पण तिथपर्यंत पालकमंत्र्यांना पोचायला वेळ नाही. काल मंत्रिमंडळाची बैठक झाली. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ओला दुष्काळ जाहीर करण्याची मागणी ज्यावेळेस विरोधकांनी केली त्यावेळेस यांना कुठं जाग आली आणि बैठक घेऊन आज 2-3 मंत्री संत्री पालकमंत्री शेतकऱ्यांच्या बांधापर्यंत पोहोचले. तर शेतकऱ्यांच्या बांधावर पोहोचताना देखील त्याचं पॅन्ट वर करून किंवा शेतकऱ्याला कधीच जवळ केलं नाही, फक्त लांबून लांबून विचारलं. ज्यावेळेस शेतकरी त्यांच्याकडे पिकं दाखवताना दिसत आहेत तेव्हा देखील ते पिकांचा हात लावायचा का नाही, कारण की हात खराब होतील असं त्यांना वाटत असेल म्हणून ते पिकांना हात देखील लावत होत नाही होते. एवढे काही बेकार म्हणजे खतरनाक मंत्री आहेत, संत्री आहेत, आमदार खासदार आपल्या महाराष्ट्रामध्ये आपण निवडून दिले, अक्षरशः लाज वाटते. त्यांना बोलून काही फायदा नाही आहे. सगळ्यात महत्त्वाची चूक ही आपली आहे, कारण की आपण त्यांना निवडून दिलं. आज परतीच्या काळामध्ये शेतकऱ्यांचं वाईट हाल चालू आहेत. तोंडातला घास गेला, तोंडात आलेला घास तर गेलाच, घरात असलेला अन्नधान्य जे काही होतं ते सगळं देखील खराब झालं, कारण की घरात देखील एवढं पाणी शिरलं आहे शेतकऱ्यांच्या की राहायला जागा नाही आहे. त्यात शेतकऱ्याचं पीक, उभं पीक, कापणीला आलेलं पीक, सोयाबीन तर पूर्ण गेला, कापूस जो होता कापूस कमरे एवढ्या पावसात पूर्ण गेला, मका गेला, तूर गेली, उडीद गेलं, भुईमुंग गेला, सगळं जे काय होतं ते सगळं नेस्त नाबूद झालं. आणि अशा काळात या सरकारने शेतकऱ्यांना अटी शर्ती लावून तुम्ही 1300 कोटी रुपये मंजूर करता, लाजा वाटायला पाहिजे. 1300 कोटी तर तुमच्या फक्त बॅनरबाजीवर खर्च करता तुम्ही. एका वाढदिवसाच्या, मुख्यमंत्र्यांच्या वाढदिवसाला एवढा पैसा आला कुठून? बॅनरबाजी करण्यासाठी पैसा येतो कुठून? त्यावेळेस शेतकऱ्यांना नाही आठवत का? आता लाज वाटायला पाहिजे. छगन भुजबळने तरी एका महिन्याचा जो काही पगार होता त्याचा तो दिला शेतकऱ्यांना मदतीसाठी, पण इतर जे काही लोक आहेत त्यांना कधी लाजा वाटणार? अरे तुम्ही जर वर्ष वर्षभराचे तुमचे जर एक एक आमदाराचे पगार जरी दिले, तुम्हाला तर काही कमीच नाही आहे, सगळ्या गोष्टी तुम्हाला फ्री असतात, तरी संपूर्ण महाराष्ट्रातील शेतकऱ्यांची कर्जमाफी तर होणारच, वरतून शेतकऱ्यांना अनुदान देखील तुम्ही देऊ शकता, पण तुम्ही करणार नाही नालायक हो. तुम्हाला ते पैसे पाहिजेत आणि त्या पैशांच्या हव्यापोटी तुम्ही मंत्री संत्री बनायचं म्हणतात. धनंजय मुंडे आता भीक मागायला लागला, अक्षरशः म्हणतो की मला मंत्रिमंडळात घ्या. का घ्या? तर बंगला पाहिजे, गाडी पाहिजे, सर्व्हिस पाहिजे, नोकरी पाहिजे, चोकरी पाहिजे, या सगळ्या गोष्टींसाठी परत मंत्रिमंडळात जायचे. ज्यावेळेस मंत्रिमंडळात होतं त्यावेळेस काय काम केलं तुम्ही? शेतकऱ्यांच्या बांधावर गेले कधी? शेतकऱ्यांचे हाल समजून घेतले? या सगळे जे काही मंत्री येतील, दत्ता भरणे असो कोणी असो, पण ज्यावेळी सरसकट कर्जमाफी आणि शेतकऱ्यांना ही पूर परिस्थितीमध्ये नुकसान भरपाई देणं गरजेचं आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं खाली कमेंट बॉक्समध्ये कळवा. चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. धन्यवाद.